नमस्कार शेतकरी बांधवांनो, I T C मार्क्समध्ये आपलं स्वागत आहे. आधुनिक पद्धतीने शेती करणे गरजेचे आहे आजच्या युगात. बघा, शेतकरी ड्रोनद्वारे शेतीची फवारणी करत आहेत. दिवसेंदिवस मजुराचा प्रॉब्लेम भेड भेडसावत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी हा कमी खर्चाचा ड्रोनद्वारे फवारणी करण्याचा उपक्रम हे केलेला आहे. हे बघा, ड्रोनद्वारे फवारणी चालू आहे. अशा प्रकारे कमी खर्चात कमी वेळात शेतकरी आधुनिक पद्धतीने शेतीची फवारणी करत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I T C marks app download करा व शेतीविषयी नवनवीन माहिती मिळवा. धन्यवाद. मी अकोला अनिल हब, अनिल गावंडे, अकोला हब, मूर्तिजापूर.